नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण कुठेही पर्यटन स्थळाला किंवा कुठल्या देवस्थानाला वगैरे जाणार नाही आहोत. म्हणजे माझा थोडा गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं कुठं बाहेर तर जाणार नाही आहे. तर आजचाच व्लॉग असंच काही गोष्टी मनातल्या, काही motivational गोष्टी आहेत त्या मी शेअर कराव्या म्हटलं, तर त्याबद्दलच आजच्या आजचा व्लॉग असणार आहे. तर मित्रांनो, कसं आहे ना परिस्थिती, आजचा विषय आपला परिस्थितीवर असणार आहे. मित्रांनो, परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे. कसं आहे, सगळ्यांचीच परिस्थिती चांगली असते अशातला भाग नाही. प्रत्येकजण श्रीमंतच असतो असं काय नसतं. कोणी श्रीमंत असतो, कोणी गरीब असतो, कोणी मिडल क्लास असतो, तर कोणी श्रीमंत असतो पण त्याला परिस्थितीनं खाली खेचते, परिस्थिती खाली आणते, परिस्थिती गरिबी दाखवते, एखाद्या गरिबीला एका परिस्थिती श्रीमंत करते. त्यामुळं परिस्थिती कधी कुणावर कशी येईल काही सांगू शकत नाही. गरीब माणूस श्रीमंत होऊ शकतो, तसाच श्रीमंत माणूस कधी एका रात्रीत गरीब होईल काही सांगू शकत नाही. कारण शेवटी वेळ आहे, काळ आहे, प्रत्येकाला येणारच. त्यामुळं श्रीमंतीतनं गरीबी आल्यावर खचून जाऊ नये, धाडसानं लढावं, रडू नये, बिन रडता लढायला शिकावं. कसं आहे ना मित्रांनो, परिस्थिती खूप बेकार आहे. म्हणजे वेळ खूप वाईट असते. जशी चांगली वेळ येते ना तशी वाईट वेळही येते. आणि फक्त एवढंच मित्रांनो, वाईट वेळ आली कधीच खचून जायचं नाही. कसं असतं, चांगली वेळ आली की माणूस हरकून जातो, हरकून आनंदाच्या भरात तो खुश असतो. पण तसं त्याच्या उलट असतं, ज्या वेळेला गरिबी येते त्यावेळेला माणसाला खूप टेन्शन येतं. कारण श्रीमंतीतनं माणूस जर गरिबीत आला तर त्याला खूप टेन्शन येतं, त्याला सगळं संपलं की काय असं वाटतं, डिप्रेशनमध्ये जातो. एखादा माणूस तर आत्महत्येचा प्रयत्न करतो. पण तसं न करता तसं न करता मित्रांनो लढायला शिका. रडून काही होणार नाही, रडून काही होणार नाही आणि आयुष्य संपून देखील काही होणार नाही. कारण मित्रांनो कसं आहे, आयुष्य हे एकदाच येणार आहे आणि संपल्यानंतर काय आहे, का संपवायचं आयुष्य? दिलंय देवानं आपल्याला आयुष्य, तर जगून घ्या. गरिबी पण अनुभवून बघा, जरी वाईट असली गरिबी तरी ती अनुभवून बघा. गरिबी पण अनुभवली पाहिजे. जसं आपण श्रीमंत अनुभवतो तसं गरिबी पण अनुभवून बघा. गरिबी पण वाईट नाही आहे, गरिबीतनं पण आनंद शोधता येतो. उलट मित्रांनो, जी माणसं श्रीमंत आहेत त्यांच्यापेक्षा गरीब माणूस कितीतरी पटीनं आनंदात राहतो, कितीतरी पटीनं सुखात राहतो. त्यामुळे गरिबी पण अनुभवली पाहिजे.
परिस्थिती आहे, आज तुमची परिस्थिती गरीब आहे, उद्या परिस्थिती क श्रीमंत होईल, उद्या सुधरेल तुमची परिस्थिती. किंवा आज तुमची परिस्थिती श्रीमंत आहे तर उद्या गरिबी पण येऊ शकते. त्यामुळे गरिबीला कधी लाजू नका, परिस्थितीला कधीच लाजायचं नाही. आहे त्या परिस्थितीला स्वीकारायचं, परिस्थिती स्वीकारली पाहिजे. का लाजायचं परिस्थितीला? जे आहे ते आहे, का लाजायचं? हो बाबा, आज मला आले गरीबी, ठीक आहे, आले तर आले, पण श्रीमंत आले तर माजू नका. पण मित्रांनो, एक करायचं कसं असतं ना, एखाद्या परिस्थिती एखाद्या तुमच्याच एखाद्या मित्राची परिस्थिती जर का गरीब आली, म्हणजे परिस्थिती खूप बेताची चालू आहे असं तुम्हाला वाटतंय आणि खूप त्याचे दिवस जर का हलाखीचे जात असतील, तर जर का त्याच्याकडे तुम्ही जात असताना कधीही तुम्ही तुमची परिस्थिती खूप चांगली आहे आणि मित्र तुमचा खूप गरीब आहे असं जर का तुम्हाला माहीत आहे, तर मित्रांनो त्यावेळेला एक काम करायचं. त्या मित्राकडे जाताना मित्रांनो कधी पण आपण आपली परिस्थिती घेऊन जायचं नाही. आपली जी चांगली परिस्थिती आहे ती कधीच दाखवत फिरायचं नाही. आपण एका गरीब मित्राकडे निघालोय तर आपण देखील गरीबच होऊन जायचं. म्हणजे कसं होऊन जायचं, तर आपण जे आता समजा माझी परिस्थिती खूप चांगली आहे, मी खूप श्रीमंत आहे आणि मी एखाद्या माझ्या मित्राकडे निघालो आहे, माझ्याकडे फोर व्हीलर वगैरे खूप आहे, पण मी माझ्या गरीब एका मित्राकडे निघालो आहे, तर त्या त्याच्याकडे जाताना तर मी फोर व्हीलरमध्ये जाऊन हायफाय एकदम सूटबूट घालून जर का जायचं, तसं नाही जायचं. आपण एकदम व्यवस्थित जशी त्याची प परिस्थिती आहे तशा हिशोबाने आपण जायचं. कसं आहे, आपल्या त्या मित्राला वाटता कामा नये की बाबा माझा मित्र खूप पुढे गेला, खूप पैसे कमवले त्याने, गाडी घोडा घेतली, सगळं केलं आणि मी अजून असा आहे, माझी परिस्थिती खूप बेताची चालू आहे, असं त्याला वाटता कामा नये. उलट त्याला वाटलं पाहिजे, बाबा माझा मित्र एवढा हे असला तरी आज मला भेटायला येताना माझ्यासारखाच तो आला आहे, माझ्यासारखाच साधा सरळ आला आहे. त्यामुळं मित्र मित्रच असावा, तो गरीब श्रीमंत नसावा. तो गरीब श्रीमंत कधीच नसावा, मित्र हा मित्रासारखाच असावा. त्यामुळं परिस्थिती जशी आहे तसंच आपण राहायचं. म्हणून म्हणतो, एखाद्या गरीब गरीब मित्राला किंवा गरीब जोडीदाराला किंवा गरीबाला कधी नीच समजू नका आणि मी उच्च आणि तो नीच असं कधीच समजू नका. कारण परिस्थिती आहे, आज मी श्रीमंत आहे, उद्या मी कधी गरीब होईन मला सांगता येत नाही. आणि ज्याला मी गरीब म्हणतोय तो उद्या त्याची परिस्थिती बदलेल, तो श्रीमंत होईल. त्यामुळं मित्रांनो, गरिबीची लाज बाळगायची नाही आणि श्रीमंतीचा कधी माज करायचा नाही, असं जगायचं. ही गोष्ट लक्षात ठेवायची, गरिबीची कधी लाज बाळगायची नाही, श्रीमंतीचा कधी माज करायचा नाही.
तरच मित्रांनो आपण आयुष्यात काहीतरी केलं, आयुष्य जगलो असा अर्थ होतो. नाहीतर मला आली श्रीमंती, मी माजलो, कसंही केलं, काही केलं, चैन्या केल्या, दिवा म्हणजे घोडागाडी फिरवल्या, ह्याला आयुष्य म्हणत नाहीत. माझ्याकडे श्रीमंती आली, पैसा आला, सगळं आलं, पण माझे पाय अजून जमिनीलाच टेकलेत. म्हणजे हात जरी आभाळाला टेकले असले, आकाशाला टेकले असले तरी माझे पाय जमिनीवरच आहेत. हेच खरं आयुष्य असतं. म्हणून मित्रांनो, गरिबीला लाजायचं नाही, श्रीमंतीला कधी माजायचं नाही. कसं आहे ना मित्रांनो, उंच भरारी घ्या, खूप मोठे व्हा, खूप उंच व्हा, म्हणजे खूप उंच उंच भरारी घ्या, खूप मोठे व्हा, आकाशाला हात टेकवा, पण आपली जी पहिली परिस्थिती आहे ती कधीच विसरायची नाही. पहिल्या परिस्थितीला कायम लक्षात ठेवायचं. ज्या वेळेला आपण उंच भरारी घेतोय त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं की माझे पाय जर जमिनीपासून सुटत नाहीत ना, माझे पाय जमिनीपासून वर तर येत नाहीत ना, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे काय, जरी आपण आपले हात जरी आकाशाला टेकवायला निघालो असलो तरी आपले पाय जे आहेत ते जमिनीवरच राहिले पाहिजेत. म्हणजे आपल्याला परिस्थिती जाणीव असलीच पाहिजे, परिस्थितीची जाणीव ही असायलाच पाहिजे. तरच मित्रांनो आपण काहीतरी आयुष्यात येऊन सार्थकी सार्थक केलं, काहीतरी मिळवलं असं होतं. मी घोडागाडी मिळवली, पैसा कमवला म्हणजे आयुष्य होत नाही. घोडागाडी पैसा म्हणजे आयुष्य नव्हे, तर पैशापेक्षा जास्त आहे ती आपल्या पहिल्या परिस्थितीची जाणीव ठेवणं, आपल्यातली माणुसकी अजून शिल्लक असणं, हे म्हणजे आयुष्य आहे. पैसा आला माणुसकी गेली ह्याला काय अर्थ नाही. किंवा पैसा गेला म्हणून माणसं दिसतायत आता असं नाही. पैसा असतानाच माणसाला जपून ठेवा, पैसा श्रीमंती असतानाच माणसाला जपून ठेवा. मग तुम्हाला गरिबी जरी आली तरी कोणी तुमची साथ सोडणार नाही. पैसा असताना जर का तुम्ही कुणालाच साथ दिली नाही, कुणालाच जर का तुमच्या नजरेला कोणच दिसला नाही, कोणता मित्र दिसला नाही, कोणते नातेवाईक दिसले नाहीत किंवा कोण दिसलं नाही, तर जर का तुमची परिस्थिती गरीब आली तर तुम्हाला कोणी बघणार नाही. त्यामुळे जो जेव्हा तुमचे आहे तेव्हा तोवर तुम्ही जपा, माणसाला जपा. पैसा पैसा जपला, पैसा तर जपलाच पाहिजे, पण पैशाबरोबर माणूस जपा, माणुसकी जपा आणि पैशाबरोबर आपला माज येऊ देऊ नका. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा व्लॉग. चार गोष्टी मनातल्या सांगाव्याशा वाटल्या म्हणून सांगितल्या. तर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज चॅनलला सपोर्ट करा.